नमस्कार, Aviratraje Biradar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. मी सौ गायत्री अमोल बिरादार. आताच आपण एक गोष्ट नेहमी नेहमी ऐकत आहोत की AI technology येत आहे आणि आलेलीसुद्धा आहे. आता AI technology म्हणजे काय हे आपण समजावून घेऊ. तर आर्टिफिशियल इंटेलिजंट म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता, यालाच आपण AI असे म्हणतो. तर AI टेक्नॉलॉजीमुळे मानवी जीवनाला काय फायदे होणार आहेत आणि काय धोके होणार आहेत हे महत्त्वाचं आहे. की AI टेक्नॉलॉजीच काय, याआधी पण अनेक टेक्नॉलॉजी विकसित झालेले आहेत, जसे की माहिती आणि तंत्रज्ञानाचं युगच आहे हे. तर या तंत्रज्ञानाच्या युगामध्ये आपण पाहत आहोत की पृथ्वीचा ऱ्हासच होत चाललेला आहे आणि मानवजातीवर पण त्याचे वाईटच परिणाम होत आहेत. जरी टेक्नॉलॉजीमुळे काही माणसाला वेळेची बचत होत असेल, जग जवळ आलं असेल, दळणवळणाच्या सुविधा वाढल्या असतील, संदेशवहन वाढलं असेल, परंतु ह्याहीपेक्षा जास्त काय होत असेल तर मानवी जीवनावर आणि सृष्टीवर, जीवसृष्टीवर हे वाईट परिणाम होत आहेत. तेही विसरता कामा नाहीत, कारण ते पण महत्त्वाचे आहेत. ह्या सृष्टीमध्ये, ह्या जीवसृष्टीमध्ये मानव नैसर्गिक वस्तूंपैकी कुठलीही गोष्ट स्वतः तयार करू शकत नाही. फक्त तो भरारीच घेतो आहे तर तो टेक्नॉलॉजीमध्ये, म्हणजे वेगवेगळ्या यंत्रांचा शोध लावेल मानव, वेगवेगळ्या टेक्नॉलॉजीचा उपयोग करून नवीन नवीन संशोधन करेल, परंतु जीवसृष्टीतल्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यापैकी माणसाला काहीच तयार करता येत नाही. ज्या निसर्गाच्या आहेत, ज्या निसर्गनिर्मित आहेत, त्याचा निर्माता फक्त निसर्गच आहे, मानवाला तयार करता येत नाही. आपण पाहतो म्हणजे जसं की फूड सायन्समध्ये पण आपण वेगवेगळ्या अन्नपदार्थांचा शोध लावतो, वेगवेगळ्या चवींचा लावतो, परंतु जे नैसर्गिक चवी आहेत आणि जे निसर्ग निर्मित जे काही फूड असतील, ते जे काही अन्नपदार्थ असतील ते आपण निसर्गनिर्मित तयार करू शकत नाही. त्याच्यावर प्रक्रिया करून आपण नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करून करू शकतो. जसं की गुलकंद आहे, माणसाला गुलकंद तयार करता आला पण मकरंद अजूनही तयार करता आला नाही, जो की मधमाशा असतात निसर्गामधल्या, आणि त्या मधमाशा ह्या फुलांवरचा गंध म्हणजे श्वास घेत असतात आणि त्याच्यापासून जो मध तयार करू शकतात, तर तो मध ह्या नवीन टेक्नॉलॉजीला किंवा माहिती तंत्रज्ञानाच्या युगात माणसाला करता आला नाही. त्याच्यासाठी मधमाशीचीच आवश्यकता आहे. माणसाकडे तर एवढा मोठा विपुल प्रमाणात मेंदू उपलब्ध आहे, परंतु ह्या मेंदूच्या वापरावर मानव हा जीवसृष्टीला धोका पोहोचवणाऱ्याच टेक्नॉलॉजी शोधून काढत आहे. जीवसृष्टीला अशा म्हणजे ज्या पोषक वस्तू असतात किंवा जे पोषक घटक असतात ते माणसाला शोधता आलेले नाहीत. तो फक्त निसर्गच आहे. माणसासोबत इतरही जीव पृथ्वी तलावावरती आहेत, पण ते पृथ्वीचा विध्वंस होईल, सृष्टीला काही धोके असतील अशा कुठल्याही गोष्टी, हानिकारक गोष्टी दुसरे जीव करत नाहीत. एकटा मानवच आहे की जो सृष्टीला धोका पोहोचवू शकतो. आज माणसानेच तयार केलेली टेक्नॉलॉजी आहे. म्हणजे AI technology आली म्हणजे काही ती कुठून आली, आपोआप कुठून म्हणजे अशी उत्पन्न झाली, जी स्वयंभू आहे असं तर काही म्हणता येत नाही. AI technology आहे म्हणजे काय, आता AIचं युग आलं, AIचं युग आलं आपण सर्रास म्हणत आहोत. आता AI हे करेल, AI ते करेल, कृत्रिम बुद्धिमत्तेवर जग चालेल, कृत्रिम बुद्धिमत्तेचीच आता माणसाची गरज पडणार नाही. पण तयार कुणी केले त्या AIला? AI टेक्नॉलॉजीला तयार कोणी केले? तर त्याचं उत्तर आहे माणसानेच तयार केले ना, म्हणजे माणसाचीच गरज आहे. दुसरी गोष्ट आहे की म्हणजे ते तयार करण्यासाठी निसर्गातल्या वस्तू लागणारच आहेत. म्हणजे पाण्यापासून जर आपण पाहिलं तर निसर्गनिर्मित वस्तू त्याच्यासाठी लागणारच आहेत. म्हणजे AI काय बिगर पावसाचा ढगाचा, बिगर ढगाचा पाऊसही पडू शकणार नाही, हे तितकंच सत्य आहे. AIचं युग आलं म्हणजे काय आलं, आणि AIचे खूप फायदे होणार आहेत, खूप फायदे होणार आहेत, खूप फायदे होणार आहेत. यापेक्षा त्याचे तोटे काय होणार आहेत हेही तितकंच महत्त्वाचं आहे. कारण AI टेक्नॉलॉजीमधून जो कृत्रिम माणूस आहे तयार होणारा, त्या कृत्रिम माणसाची तर ह्या जीवसृष्टीला भीती आहेच. कारण कृत्रिम माणूस काय काय करेल सांगता येत नाही, त्याची भीतीच आहे. कारण त्याला संवेदना भावना काहीच नसणार आहे. संवेदना तर कृत्रिम माणसाला नसणारच आहेत. म्हणजे मानवजातीमध्ये माणसाला जशा भावना असतात, संवेदना असतात, ह्या नसतातच की ते कृत्रिम माणूस म्हणजे विध्वंसकच असणार आहे. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन आपल्याला विचार करायचा असेल तर AI technology शोधणारे जे देश आहेत, पहिला आहे अमेरिका, म्हणजे ChatGPT जे अमेरिकेनं शोधलं आहे. तर अमेरिका ह्या देशाचा जर आपण इतिहास पाहिला तर म्हणजे पृथ्वी तलावावरती ह्या जीवसृष्टीला पोषक असणारं कार्य नाहीच आहे अमेरिकेचं. अमेरिकेचं जरी टेक्नॉलॉजीमध्ये भरपूर योगदान असेल, टेक्नॉलॉजीच्या दृष्टिकोनातून अमेरिकेने उंच भरारी घेतली असेल, परंतु ह्या निसर्गासाठी ती सगळी टेक्नॉलॉजी हानिकारकच आहे. म्हणजे ही टेक्नॉलॉजी नसताना काही सृष्टी नव्हती का? सृष्टी या ठिकाणी सृष्टीतले जीवजंतू जगत नव्हते का? टेक्नॉलॉजी आली म्हणजेच काय फार मोठं निसर्गासाठी योगदान ठरलं असं नाहीच, निसर्गासाठी तर योगदान नाहीच आहे हे टेक्नॉलॉजी. दुसरा देश आहे तो चायना आहे. आता चायनाचं तर आपण पाहतोच, प्रत्येकच वस्तू त्यांची मानवजातीसाठी आणि निसर्गासाठी किती सुखकर आहे, आपण विचारच करायला पाहिजे. आपल्या देशामध्ये, आपल्या भारत देशामध्ये गल्ली गल्लीमध्ये एक म्हण आहे, मेड इन चायना, घेतलेली वस्तू घरापर्यंत जायना. म्हणजे लहान लहान लेकरंसुद्धा असं म्हणत असतात. म्हणजे त्याचा अर्थ हे आहे की त्यांनी ज्या काही वस्तू विकसित केलेल्या आहेत त्याची काही गॅरंटीच नाही, विध्वंसकच आहेत. म्हणजे शेवटी निसर्गामध्ये त्या नष्टसुद्धा करता येत नाहीत, इतक्या घातक वस्तू आहेत. म्हणून काही काही देश हे चायना वस्तूंवरती बंदी आणतात. आणि म्हणजे या AI टेक्नॉलॉजीमध्ये प्रगती करणारा दुसरा देश कोणता असेल अमेरिकेनंतरचा, तर तो चायना आहे. हे दोन देशांची एकमेकांबरोबर स्पर्धा लागलेली आहे AI टेक्नॉलॉजीमध्ये की याच्यामध्ये कोण जास्त उंच भरारी घेतो. आता अमेरिकेलाही मागे टाकलं आहे चायनाने आणि दीपशिका नावाचं ॲप आणले आहे AI टेक्नॉलॉजीमध्ये त्यांनी, आणि मग चायनाने ते फ्रीमध्ये उपलब्ध केलेलं आहे विशेष करून. म्हणजे चायनाचीही AI टेक्नॉलॉजीमध्ये एक भरारी आहे.
प्रगतीपथावर आहे चायनासुद्धा AI टेक्नॉलॉजीमध्ये, पण माणसासाठी AI मात्र हे हानिकारकच ठरणार आहे, कारण अनेक क्षेत्रातल्या नोकऱ्या ह्या AI टेक्नॉलॉजीमुळे जाणारच आहेत, यात शंका नाही. म्हणजे डेटा सायंटिस्टचं म्हणणंसुद्धा आहे की AI technology ही मानवजातीसाठी घातकच आहे आणि AI टेक्नॉलॉजीमुळे माणसांच्या कार्यक्षेत्रावरती परिणाम होणारच आहे. अनेक कामं AI टेक्नॉलॉजीमुळे काही सेकंदात पूर्ण होतील, पण AI टेक्नॉलॉजीला भावना आणि संवेदना नाहीत, त्याच्यामुळं ज्या आपण मानवजातीत सुद्धा एखादा भावना विरहित माणूस असेल, त्याला भावनाच नसतील किंवा त्याच्या संवेदनाच नसतील त्याला, तर तो किती हिंसक असतो समाजात बघा. मग ह्या टेक्नॉलॉजीला AIला तर ह्या भावना संवेदना काहीच नाही, याचा अर्थ ते हिंसकच असणार आहे. मग मानवजातीला खूप घातक ठरणार आहे आणि जी गोष्ट मानवजातीला घातक आहे ती निसर्गाला किती घातक असेल हे पाहणं महत्त्वाचं आहे. आणि कितीही टेक्नॉलॉजी येत असतील, AI काय AIच्या पुढचीही एखादी टेक्नॉलॉजी आली पण ती निसर्गासाठी मात्र घातक नसली पाहिजे. हे जर शोधण्यात माणूस तरबेज असेल तर मग माणसाने प्रगती केली असं म्हणता येईल. पण निसर्गासाठी जर घातक ठरत असतील ह्या टेक्नॉलॉज्या तर माणसाने प्रगती केली ना, आता AIचं युग येत आहे आणि फार मोठी माणसाने उंच गवसणी घातली असं म्हणता येणार नाही, कारण सृष्टीला जी जी वस्तू घातक आहे ती प्रगतीच्या रकान्यात बसू शकत नाही. निसर्गाला जी गोष्ट घातक आहे ती प्रगतीच्या रकान्यात कधीच बसू शकत नाही. निसर्गाला घातक नसली पाहिजे टेक्नॉलॉजी कुठलीही, अशी टेक्नॉलॉजी शोधली पाहिजे. आपला जो भारत देश आहे तो पूर्वीपासून अनेक टेक्नॉलॉजी भारत देशाकडे आहेत, परंतु भारत देशाचं प्रत्येक संशोधन हे निसर्गाला घातक नसलेलं आहे. निसर्गाला कधीच घात पोहोचवू शकत नाही. देशाच्या पाठीवर कुठेच असं तंत्रज्ञान नाही जे आपल्या देशाकडे उपलब्ध आहेत. पण आपलं प्रॉब्लेम आपला असा झाला आहे, आपली समस्या अशी आहे की आपल्या देशावरती जे जे राज्य करायला येतात, म्हणजे स्वातंत्र्यानंतरच्या काळात किंवा इंग्रजांच्या काळापासून धरलं तर आपल्या देशातल्या तंत्रज्ञानाला कुठे कोपऱ्यात दाबून ठेवतात आणि विदेशी तंत्रज्ञान जे आहे ते प्रगती आहे म्हणतात याच्यात. म्हणजे आपलं तंत्रज्ञान असं आहे की त्याला पाणीही लागत नाही, त्याला वीजही लागत नाही, इतकं टेक्नॉलॉजी आपली सोयीस्कर आहे आणि निसर्गासाठी घातक नाही तर पोषक आहे. म्हणजे आपल्या देशामध्ये नवीन नवीन तंत्रज्ञान हे जुन्या काळापासून उपलब्ध आहे, हे महत्त्वाचे. जुन्या काळापासून नवीन तंत्रज्ञान आपल्याकडे आहे, पण आपले एका कोपऱ्यात ठेवले तर, आणि विदेशी तंत्रज्ञान जेव्हा येतो तेव्हा म्हणतो आता जग खूप प्रगती करत आहे, जग खूप प्रगती करत आहे, हे मॉडेल आलं आहे, ते मॉडेल आलं आहे, जग आता नवीन नवीन कपडे तयार करत आहे आणि एका सेकंदात असे कपडे तयार होतात, पण ते कपडेही एवढे घातक असतात की हजारो वर्षे ते निसर्गामध्ये नष्ट करता येत नाही. आणि ते तयार करणाऱ्या टेक्नॉलॉजी अशा असतात की त्याच्यासाठी निसर्गातल्या वस्तूंचा इतका वापर होतो, बेसुमार वापर होतो आणि निसर्गाची हानी होते. पण भारताकडे अशा टेक्नॉलॉजीत हे उदाहरण आहे फक्त, हे उदाहरण आहे फक्त की भारतामध्ये कपडा तयार करण्याची टेक्नॉलॉजी ही पूर्वीपासून आहे, म्हणजे ऐतिहासिक आहे, म्हणजे त्याच्यासाठी लाईटसुद्धा लागत नाही असे. आणि ते तयार करण्याचे जे यंत्र असतात, उदाहरणार्थ चरखा असेल, हातमाग असेल, की गल्ली गल्लीत बसून सुतारकाम करणारे जे बांधव आहेत ते अगदी साध्या साध्या निसर्गातल्या वस्तूंपासून ते तयार करतात. त्यातला त्याला म्हणजे एकदा ते चरखा किंवा त्या हातमाग तयार झाला की आयुष्यभर त्याच्यावरती आपण जेव्हा कपडा तयार करू त्याच्यासाठी कुठली वीज लागत नाही आणि तयार करत असताना त्याला वापरासाठी कुठलं पेट्रोल, डिझेल, पाणी वगैरे काहीही लागत नाही. अगदी हाताने आपण ते मानवी हाताने आपण ते कापड तयार करू शकतो. ही पण टेक्नॉलॉजीचाच भाग आहे आणि ही टेक्नॉलॉजी खरी प्रगतशील टेक्नॉलॉजी म्हणावं लागेल आपल्या. ह्या AIलाही मागे टाकणारी ही भारतीय टेक्नॉलॉजी आहे. हे झालं एकच कापड उद्योगातलं. असे अनेक उद्योग आहेत किंवा अनेक टेक्नॉलॉजी आहेत आपल्या देशामध्ये की ज्याचा आपण विचार करू शकत नाही, इतक्या सुंदर सुंदर टेक्नॉलॉजीज आहेत. आता आपण याच्याही पलीकडे जर गेले इतिहासात तर गौतम नावाचे ऋषी होते. गौतम नावाचे ऋषी हे कृषी क्षेत्रामध्ये इतके पारंगत होते संशोधनात की असं म्हणतात की गौतम ऋषी हे सकाळी 4 वाजता आंघोळीला जायचे नदीवरती आणि जेव्हा ते स्नानासाठी जात होते तेव्हा त्यांच्याकडे काही बियाणं असायचं. उदाहरणार्थ साळीचं बियाणं होतं आणि मग ते असं सांगितलं जातं की ते साळीचं बियाणं हे आंघोळीला जाता जाता हे दोन्ही हाताने रस्त्याच्या दोन्ही कडेला टाकत जायचे आणि नदीवरून स्नान करून वापस येताना ते उगवलेली साळ आणि त्याला आलेलं धान्य ते पुन्हा म्हणजे घरी काढत काढत घरी आणायचे. घरी आणल्यानंतर तेवढ्या वेळामध्ये ते जे साळीचं जे उत्पादन आहे ते पूर्ण परिपक्व व्हायचं आणि मग ती साळ घरी आणल्यानंतर त्याच साळीचा ते भात करून खाऊ शकायचे. म्हणजे इतकी टेक्नॉलॉजी पुढे होती. याचं सांगायचं तात्पर्य हे आहे की पूर्वीच्या काळीसुद्धा असे बी बियाणे उपलब्ध होते हे सांगितलं जातं. बरं, याच्यामध्ये खोटं आहे असंही म्हणता येत नाही, कारण अनेक टेक्नॉलॉजी होत्या आपल्या देशामध्ये. जसे की खिलजीने सगळं रिसर्च, आपलं संशोधन हे त्याच्यामुळंच जाळलं होतं. मग जर भाताच्या आपल्याकडे असे बियाणे पूर्वी होते की एवढ्या कमी कालावधीत ते परिपक्व व्हायचे आणि आपल्यापर्यंत ते परिपक्व होऊन आपल्याला अतिशय कमी वेळात ते मिळायचे. म्हणजे चायना आणि अमेरिका यांच्याही पलीकडे गेलेलं आपलं इंडियन तंत्रज्ञान होतं, पण आपण हे विसरत चाललेलो आहोत. आता गौतम ऋषींचं अनेक जणांना वाटेल की नाही, ह्या आख्यायिका आहेत किंवा दंतकथा आहेत, हे खोटं आहे, असं काही नसतं वगैरे आपण म्हणतो की, कारण कुतर्क वितर्क आपण आपल्या देशातल्या तंत्रज्ञानावर घेतो, चायनाच्या तंत्रज्ञानावर किंवा अमेरिकेच्या तंत्रज्ञानावर आपण कुतर्क वितर्क कधीच करत नाही, का तर ते खरंच आहे म्हणतात. चायना, अमेरिका हे जे देश काढतील ते खरंच आहे, जे आपल्या देशातलं आहे याच्यावर आपण विश्वास ठेवत नाही. खरं आहे का खोटं आहे का कसं आहे, दंतकथा आहेत, ह्या कहाण्या आहेत, आपण याच्यावरती करतो. परंतु सध्याच्या परिस्थितीत आपण पाहिलं तर आपल्याकडे जुने माणसं असतीलच प्रत्येकाच्या गावात गल्लीत. जुन्या माणसांना एका बियाणाचं नाव विचारा, त्यांच्यासमोर बरू हा शब्द काढा आणि बरू म्हणल्यानंतर हां ते सांगतात की बरू हे एक पीक आहे आणि ते पीक असं आहे की आपण शेतामध्ये टाकल्यानंतर खूप कमी कालावधीत, म्हणजे खूप कमी कालावधीत ते उगवतं, लगेच उगवतं आणि खूप कमी कालावधीत ते आपल्याला असं घेता येणारं पीक आहे. मग तेव्हा पूर्वीच्या काळी आम्ही हे पीक घेत होतो, हे खूप कमी कालावधीत येणार आहे असं ते सांगत असतात आपल्याला जुने माणसं. पण आता ते भारतीय होतं, खूप कमी कालावधीत येणारं होतं. मग अलीकडे आपण ते कुठे कोण्या कोपऱ्यात घातलंय तर अलीकडच्या ज्या पिढीला आहे हा शब्दही माहीत नाही बरू नावाचा काय आहे. परंतु ज्यावेळेस आपण BSc ॲग्रीसारखे शिक्षण घेतो त्या ठिकाणी मात्र हे सगळं संशोधन ठेवलेलं असतं. तेव्हा आपल्याला तिथले प्राध्यापक सांगतात की बरू हे पीक आता आपण हिरवळीचं खत म्हणून वापरू शकतो का? कारण जर विचारलं त्यांना का हिरवळीचं खत म्हणून वापरू शकतो तर ते सांगतात, उदाहरणार्थ आपल्याला एखादं पीक घ्यायचं असेल आणि मग आपण जर त्या ठिकाणी बरू पेरणी केली बरू या पिकाची तर ते खूपच कमी वेळामध्ये उगवतं आणि मग ते हिरवगार होतं ते रोप आणि मग आपण पुन्हा त्याच्यावरती नांगरणी करून ते जमिनीमध्ये गाडू शकतो आणि मग हिरवळीचं खत तयार होतं ना, आपण त्याच्यावरती दुसऱ्या पिकाची पेरणी करू शकतो. आपल्याला हिरवळीचं खत म्हणून हे घेता येण्याचं कारण आहे की ते खूप कमी कालावधीत आपल्याला तयार करता येतं. ह्या म्हणजे ते खतच आहे एक प्रकारचा आणि त्या खतामध्ये जमीन, त्या खतामुळे जमीन एवढी सुपीक होते की आत्तापर्यंत कुठल्याही देशाला तसं सुपीक जमिनीला सुपीक बनवणारं खत आपल्या टेक्नॉलॉजीच्या जोरावर तयार करता आलेलं नाही. हे आपले प्राध्यापक आपल्याला BSc ॲग्रीच्या शिक्षणात, MSc ॲग्रीच्या शिक्षणात सुद्धा सांगतील. त्याचं कारण सांगतात की आपल्या देशाची टेक्नॉलॉजी ही इतकी इतकी पुढे आहे आणि निसर्गाला इतकी पोषक आहे, तिचा अजिबात घातक परिणाम नाहीत. विदेशी तंत्रज्ञानाने तर अनेक अनेक खतं निर्माण केलेच आहेत. आता AI टेक्नॉलॉजीसुद्धा फर्टिलायझरमध्ये असं संशोधन करेल, AIचा वापर करून खते निर्मिती होतील, AIचा वापर करून पीक निर्मिती होईल, AIचा वापर करून पेरणी होतील, AIचा वापर करून ऊसाची लागवड होईल, असं अनेक आपल्याला दाखवल्या जातच आहे. AIचा वापर करून डाळी तयार केल्या जातील, पण त्यांची चव काय असेल हे मात्र तेवढाच मोठा प्रश्न आहे. सगळ्या गोष्टीत AIचा वापर करण्यात येईल, परंतु भारतीय टेक्नॉलॉजी कुठेतरी ही इतिहासाच्या पडद्याच्या आड जाईल या AI टेक्नॉलॉजीमुळे, याची खबरदारी आपल्याला घेणे आवश्यक आहे. आपल्याकडे इतके टेक्नॉलॉजी आहेत, जसे की आपण आता डेटा सायंटिस्ट सांगत आहेत की आपल्या देशामध्ये ध्यान, धारणा, योग, विपश्यना हे जे विषय आहेत हे खूप महत्त्वाचे आहेत आणि ह्या AI technology आल्यानंतर आपल्याला हे विषय अतिशय मदत करणार आहेत. ध्यान, धारणा, टेक्नॉलॉजी, ध्यान, धारणा, योग आणि विपश्यना ह्या ज्या साधना आहेत ह्या आपल्याला मदत करणार आहेत, कारण ह्या AIमुळे आपलं जे मानसिक आरोग्य आहे ते बिघडणार आहे आणि मानसिक आरोग्य बिघडल्यानंतर आपल्याला तर माहीत आहे योगा सायन्सच आपल्याला मदत करू शकते मानसिक आरोग्याला ठिकाणावर आणण्यासाठी. म्हणून याच्यामध्ये आता डेटा सायंटिस्ट सांगतात की AI आल्यानंतर आपल्याला योगा टीचरची जास्तीत जास्त गरज पडणार आहे, कारण योगा टीचरच वाचवू शकतील पुन्हा ह्या जीवसृष्टीला, पुन्हा काही योगा टीचरच एक नवीन चैतन्य देऊ शकतील, कारण की मानवी आरोग्यावर आणि मानवी मेंदूवर सुद्धा AI टेक्नॉलॉजीचा अत्यंत परिणाम होणार आहे. असं आपण सध्या मोबाईलचंच बघितलं तर मोबाईल आपल्या जेवढा वेळ हातात राहील तेवढा आपल्या मेंदूला त्रास जाणवत आहे, तेवढा हातापायाला थकवा जाणवत आहे. आणि मग ह्या थकव्यातून बाहेर निघायचं असेल तर आपल्याला योग, मेडिटेशन आणि विपश्यना हेच मदत करू शकतील असं डेटा सायंटिस्टचं म्हणणं आहे की जे विदेशात सध्या काम करतात डेटा सायंटिस्ट, त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे ते सुद्धा सांगत आहेत की AI किती घातक आहे, मानवजातीसाठी प्रचंड घातक असणारं हे AI आहे. तर AI टेक्नॉलॉजीचे आपण फार काही म्हणजे भुरळ नसली पाहिजे आपल्या मनाला, आणि जग खूप पुढे गेले, देश खूप पुढे गेला आहे आणि आपण तेवढं पुढे गेलंच पाहिजे आणि आपण त्याला बळी पडलंच पाहिजे, तर असं काही नाही. आपला देश आधीपासूनच पुढे गेलेला आहे, याच्या पुढेही पुढेच जाणार आहे. म्हणून आपण फारच काही विदेशी टेक्नॉलॉजी फारच विकसित आहे अशा मागे न लागता विदेशी टेक्नॉलॉजीमध्ये सगळे काही शोध लागले, सगळे काही रिसर्च झालेत असं नाही, कारण भारताने सुद्धा सुपर कम्प्युटरचा शोध लावलेलाच आहे, भारतामध्ये सुद्धा सुपर कम्प्युटर तयार झालेलंच आहे. असे फक्त फरक एवढाच आहे की आपल्या देशामध्ये टेक्नॉलॉजी ही विकसित केल्या जात नाही, तयार जेव्हा होते तेव्हा त्याच्यावरती पाहिजे तेवढा खर्च केला जात नाही, पाहिजे तेवढं शासन लक्ष देत नाही, गव्हर्मेंटनं म्हणजे इकडं लक्ष देत नाही. रिसर्च डेव्हलपमेंट करण्यासाठी गव्हर्मेंट आपल्या सायंटिस्टवर अजिबात लक्ष देतच नाही हेच म्हणावं लागेल, कारण आपले जे बेस्ट ब्रेन आहेत आपल्या देशातले त्यावर काहीच लक्ष दिलं जात नाही आणि मग ते शेवटी विदेशात जातात आणि विदेशीयांना त्या आपल्या बेस्ट ब्रेनचा फायदा होतो आणि मग आपले सायंटिस्ट तिथं जाऊन नवीन टेक्नॉलॉजी शोधण्यापेक्षा आपल्या सायंटिस्टनी, आपल्या बेस्ट ब्रेननी आपल्या देशात जर विकसित करायची असेल एखादी टेक्नॉलॉजी तर आपल्या गव्हर्मेंटचं कर्तव्य आहे की त्यांनी पुरेपूर मदत केली पाहिजे, लक्ष घातलं पाहिजे. आणि मग बघा या विदेशी टेक्नॉलॉजीला कसा बाजूला करून एकटा इंडिया हा विश्वावर राज्य करू शकतो. इतक्या चांगल्या टेक्नॉलॉजी आपल्या देशात शोधता येतात की इंधनच्या बाबतीत असेल, दुसऱ्या देशामध्ये इंधनचे जे साठे आहेत जमिनीतले तेच ते उपसत राहतात, पण आपल्या देशामध्ये इंधनाचे असे साठे तयार केले जातात की ज्याला आपण पुनर्निर्मित करू शकतो. उदाहरणार्थ आपल्याकडे जनावरं असतात, जनावरांचं शेण हे विपुल प्रमाणात उपलब्ध असतं, खेड्यापाड्यात सुद्धा असतं, गावागावात असतं आणि त्याच्यामध्ये मिळणारा जो मिथेन गॅस आहे त्याच्यापासून आपली टेक्नॉलॉजी इंधन बनवू शकते मिथेनपासून. अलीकडे ऊसामधूनही मिळत आहे, मागे मागे बाभळीच्या झाडापासूनही आपल्याला काही इंधनाच्या बाबतीत हे रिसर्च प्राप्त झाले होते. म्हणजे इतक्या टेक्नॉलॉजी आपल्याकडे आहेत की ज्या आपण पुनर्वापर करू शकतो त्याचा आणि पुनर्निर्मितसुद्धा करता येतं आणि त्याचा घातक परिणाम नसतो, हेही तितकंच महत्त्वाचं आहे. विजेच्या बाबतीत आहे आपल्याला त्याच मिथेन गॅसचा आपल्याला जसं की गोबर गॅस असेल, बायोगॅस असेल, आपल्याला त्याच्यापासून वीज निर्मितीही करता येते आणि गाड्यांमध्ये, ट्रॅक्टरमध्ये गाडी चालवण्यासाठी तिकडेही आपल्याला इंधन म्हणून वापरता येतो. म्हणजे इतकं टेक्नॉलॉजी आपली चांगली आहे. आणि जनावरं म्हणजे हे नैसर्गिक निसर्गातला भाग आहे आणि जनावरांचं शेण हे टाकाऊ म्हणून आपण टाकत असतो शेतामध्ये किंवा आपण गौऱ्या म्हणून जाळत असतो त्या शेणापासून तयार करून, पण त्याच्यापासून वीज निर्मितीसुद्धा आपल्या देशाला करता येते आणि त्याच्यापासून इंधन निर्मितीही आपल्या देशाला करता येते. मग हे पण एक टेक्नॉलॉजीचाच भाग आहे आणि ह्या टेक्नॉलॉजीमध्ये निसर्गाला घातक काहीच नाही आहे. आता ह्या AI technology असतील, वेगवेगळ्या टेक्नॉलॉजी असतील, ह्या निसर्गाला किती घात पोहोचवत आहे. याच्यासाठी लागणारं प्रचंड पाणी, याच्यासाठी लागणारे प्रचंड तंत्रज्ञान हे उपलब्ध करत असताना निसर्गाचा किती विध्वंस होतो आणि हे तयार केल्यानंतर पुन्हा त्याच्यातल्या ज्या टाकाऊ वस्तू आहेत त्या पुन्हा त्याचं विघटनसुद्धा होत नाही. जर आता जर विचार केला आपण सध्याच्या परिस्थितीत विचार केला तर टेक्नॉलॉजीच्या दृष्टिकोनातून जेवढ्या काही वस्तू तयार झाल्यात आपला आणि जेवढ्या काही टाकाऊ आहेत प्रत्येकाच्या घरात आहेत. टाकाऊ मोबाईल असे 3-3 4-4 5-5 मोबाईल घरात पडून आहेत, काहींच्या घरात 10-10 20-20 मोबाईल पडलेले आहेत की जे टाकाऊ आहेत पण घरामध्ये ठेवलेले आहेत. प्लॅस्टिकच्या अशा अनेक वस्तू आहेत, बिघडलेल्या TV आहेत, कूलर आहेत, हे सगळं टेक्नॉलॉजीचाच भाग आहे. आणि फ्रीज आहेत, बऱ्याच जणांच्या घरात बिघडलेले फ्रीज आहेत. हे सगळे जर बाहेर काढले, काही जणांच्या दारामध्ये बिघडलेल्या अपघात झालेल्या कार आहेत, वाहनं आहेत, मोटरसायकली आहेत, नवीन नवीन मॉडेल आले मोटरसायकलचे की खरेदी केले, जुन्या तशाच दारात उभ्या केल्या, हे सगळे जर एका ठिकाणी आणलं प्रत्येकाच्या घरातलं तर विचार करा आता याला कुठे ठेवा आणि याचं विघटन कसं होईल हा मोठा प्रश्न निर्माण होतो. म्हणजे आपण विचारसुद्धा करू शकत नाही. ह्या प्रत्येकाच्या घरात कुठेतरी कोपऱ्याला ठेवल्यात म्हणून आपल्याला काही वाटत नाही, पण ह्या जर बाहेर काढल्या प्रत्येकाच्या घरातून तर एकतर याचं विघटनही होत नाही आणि याचं काय करायचं आणि याला साठवून कुठं ठेवायचं हा एवढा मोठा प्रश्न निर्माण होतो. अगदी हेच होणार आहे AI टेक्नॉलॉजीमुळे सुद्धा, दुसरं काहीच होणार नाही, फक्त हे वाढणार आहे. आणि भावना शून्य टेक्नॉलॉजी आणि संवेदना शून्य टेक्नॉलॉजी असल्यामुळं माणसावर इतका विघात म्हणजे इतके आघात होणार आहेत आणि इतका विनाश होणार आहे या टेक्नॉलॉजीमुळे. आणि ह्या तयार करणारे देशही काही फार प्रगतशील आहेत, म्हणजे त्यांनी फार निसर्गासाठी काहीच देण नाही आहे, म्हणजे ह्या टेक्नॉलॉजीची निसर्गासाठी काहीच देण नाही, त्याच्यामुळं या टेक्नॉलॉजीची जास्त भुरळ नको. जेव्हा या टेक्नॉलॉज्या नव्हत्या तेव्हाही सृष्टी होती. या टेक्नॉलॉजीमुळे आपलं जीवन सुकर नाही तर दुःखकरच होणार आहे आणि मानवजातीला खूप मोठा धोका निर्माण होणार आहे तो कृत्रिम माणसाचा. कृत्रिम माणूस काय करेल सांगता येत नाही. अतिशय भयंकर धोके आहेत या टेक्नॉलॉजीचे, म्हणून आपल्याला त्याचा वापर कसा करून घेता येईल ह्या दृष्टिकोनातून आपण त्या टेक्नॉलॉजीला हाताळलं पाहिजे आणि आपल्या गव्हर्नमेंटने पूर्ण लक्ष घातलं पाहिजे की डेटा सिक्युरिटीसाठी पूर्ण लक्ष घातलं पाहिजे आणि डेटा सिक्युरिटी दिली पाहिजे आणि त्यानंतर घातक परिणामापासून मानवजातीला दूर राहता आलं पाहिजे. या पद्धतीने AI टेक्नॉलॉजीला आपल्याला वापरता आलं पाहिजे. ह्यावरच गव्हर्नमेंटने कार्य करावं, कारण AI टेक्नॉलॉजीचे येणाऱ्या काळामध्ये दुष्परिणाम होणार नाहीत याचीही सुद्धा आखणी करावी. कारण दुष्परिणाम होत असतील तर असं टेक्नॉलॉजी आपल्याला नको आहे. जर चांगले परिणाम असतील तरच त्या टेक्नॉलॉजी प्रगतीसाठी आपल्याला पोषक आहेत. म्हणून दुष्परिणाम करणाऱ्या टेक्नॉलॉजी कदापिही विकसित होऊ नयेत आणि त्या टेक्नॉलॉजीमधून काही घातक परिणाम होऊ नयेत हे लक्ष घालावं शासनाने. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.